नमस्कार दादा.
नमस्कार.
आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लेहाखेडील येथील प्रगतशील शेतकरी मंडळ हे आपल्या एस आर टी शेतीला भेट देण्यासाठी श्री क्षेत्र वालसा वडाळा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी आपला हा कपाशी आणि तुरीचा एक एकरचा आपला हा प्लॉट आहे. आपण त्यांच्या तोंडून ऐकू की आपला हा एस आर टीबद्दल जो प्लॉट आहे कसा वाटतो. अं, सर, तुमचा प पहिला परिचय द्या.
मी अशोक काशीराम साखळे, मुक्काम पोस्ट लेहाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही लेहाखेडीची सर्व शेतकरी मंडळी आज डॉक्टर पोटे साहेबांच्या या एस आर टी पद्धतीने केलेल्या कापूस आणि आंतरपीक तूर या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी उत्सुकता उत्सुकतेपोटी इथं आलेलो आहोत. त्यांच्या यूट्यूबला भडसावळे दादा यांच्या एस आर टी पद्धतीनं शेती करण्याचे त्यांचे पोटे साहेबांचे अनेक व्हिडिओ आम्ही पाहिले आणि आज प्रत्यक्ष त्यांच्या शेतावर येण्याचा योग आला आणि व्हिडिओमध्ये जे दि- दिसत होते त्यापेक्षा एक सुंदर एक असं पीक या चार वर्षापासून जी शेती करत आहे त्याचं फलश्रीत आज दिसत आहे. एवढं तण असून सुद्धा आज कापूस अत्यंत निरोगी, सक्षम आणि तजेलदार. आज फुटव्यांची संख्या खूप दिसत आहे, ब्रँचेस, आणि एवढं तण असून सुद्धा कुठलाही त्याच्यावर अ, रोग, व्हायरस वगैरे दिसत नाही. आणि म्हणून एस आर टी या तंत्राचंही फलित म्हणावं लागेल की जेणेकरून चार वर्षापासून ते करत असताना आज त्याचं अ, जे दिसतंय आपल्याला आज त्यामधून अ, जो सेंद्रिय कर्ब त्यांच्या शेतीचा वाढला, त्यामुळे त्यांचा खर्च जो आहे तो अत्यंत कमी होऊन काही वर्षात त्यावर तो शून्यावर येईल. आणि म्हणून एस आर टी पद्धत एक शेतकऱ्याला वरदान ठरू शकते. म्हणून आम्ही आज उत्सुकतेपोटी आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी भेट दिली आणि ते पाहून ही सुरुवात आपण सुरुवातीला का होत नाही, कमी क्षेत्रावर अनुभवण्यासाठी केली करावी प्रत्येक शेतकऱ्यांनी, असं एक माझं मत आहे. आणि आमच्यासोबत आलेले प्रत्येकजण याची सुरुवात त्यांच्या शेतावर येत्या काळात नक्कीच करतील अशी आशा बाळगतो आणि पोटे साहेबाला धन्यवाद देतो की त्यांनी या शेतीची सुरुवात लो- लोकांच्या कुठल्याही अ, रोषाला म्हणा किंवा कुठल्याही टीकेला बळी न पडता किंवा मनावर न घेता त्यांनी ते सुरू ठेवलं नाही. आज त्याचं फलित आज या ठिकाणी आपण पाहत आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या शेतीला भेट दिली, सगळे मंडळी आम इथं आले. मी तुमचा खूप खूप आभारी. धन्यवाद.